तर पनवेल शहरातील वडाळे तलाव परिसरामध्ये संध्याकाळी पोलिसांच्या समोरच एक धक्कादायक घटना घडली आहे. पनवेल शहर पोलिसांकडून मॉडिफाईड सायलेन्सर असलेल्या दुचाकीवर रोड रोलर फिरवण्याची मोहीम सुरू होती आणि यावेळेस या परिसरात सर्रास होत असलेल्या ट्रिपल सीट आणि अतिवेगानं दुचाकी चालवण्याबाबत पोलिसांचं लक्ष वेधले. त्याच क्षणी पोलिसांच्या डोळ्यासमोरच एका हुल्लडबाज दुचाकीस्वारानं रस्त्याच्या कडेला पार्क करून ठेवलेल्या वाहनाला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत वाहनाचं मोठं नुकसान झालंय. तर दुचाकीस्वारानं घटनास्थळावरून त्यानंतर पळ काढलाय.
निश्चितच अशा तक्रारी जर आमच्याकडे प्राप्त झाल्या तर त्याच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि आपली रात्रगस्त देखील चालू असते. कुठल्याही नागरिकांना रस्त्याने जात असताना जर असं कोणी आढळलं की वेगाने गाडी चालवत आहेत किंवा बाईकवरती काही स्टंट करतायत, तर जर त्यांनी एकशे बारा नंबरवरती कॉल करून आम्हाला जर याबाबत माहिती दिली तर आम्ही त्यावरती तात्काळ कारवाई करू.